लाडकी बहीण, हा, लाडकी बहीण तीन तीन हजार कोणाला कोणाला पडले तर हातावरी करा. तीन तीन हजार तुम्हाला पडले तर हसतात तीच नाही बाई, ज्यांना पडे ते हसत्यात, ज्याला नाही पडे ते रडत्यात ग माय. आम्हाला कधी पडतेन? उद्या पडतेन अकरा वाजता नक्कीच. काय चिंता नाही, चिंता नाही करायची, फक्त भजन कचकटून करायचं. काय तरुण महाराज काय काय गावाने पाहायला भेटतं. एक माणूस दारू पिलो, बायको पुढंच कबड्डी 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 पपेची माय कबड्डी कबड्डी पपेची माय कबड्डी कबड्डी. ती म्हणले काय कबड्डी कबड्डी सुरू केली, बंद करा. कबड्डी कबड्डी बंद केली कसं करता होतो तो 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 तो. ती म्हणली माय डोकं फोडून घेईन, धडक घेईन, मरण, मला नाही वाचायचं, मला नाही जगायचं, मला मारायचं. ऐ तुला माझा प्रश्न आहे. ती म्हणले काय प्रश्न आहे? ऐक. ती म्हणले सांग. पेनारची बायको अर्धच बोलत असती, सांग. ते म्हणतो ऐ तुम आपली कोण, तुम आपली कोण? ती म्हणली मी तुमची बायको. ऐ तू नाही माय बायको. ती म्हणली मग कोण आहे? ऐक, तू मै माय, तू मै माय आणि मी तुहा बाप. ती म्हणली काय झाला बाई ताप? काय पेणारे माणसं करते सांगता येत नाही. एक माणूस दारू पिलो, बायको पुढं, हा गणेश भाऊ पट्ट्याची क्रांती ऐक, पट्ट्याची क्रांती, पप्प्याची माय. ती म्हणली काय क्रांती आहे? ऐक. ती म्हणली सांगा. पट्ट्या जर सरपंच झालो तर गाव बदलीन, सभापती झालो तर सर्कल बदलीन, आमदार झालो तर तालुका बदलीन, खासदार झालो तर जिल्हा बदलीन, आणि मंत्री झालो तर महाराष्ट्र बदलीन. बायको म्हणली बदला बदली राहू दे, तुम्ही चड्डी म्हणून परकर घातलाय, आधी परकर बदला म्हणली, नंतर मग बदला बदली करा, मग म्हणतो अगं बाबो. तरुण आहेत भारी, प्रत्येक व्यवसायामध्ये आपले तरुण आहेत. दुकानदार असन, दुधाचा व्यवसाय असन, शेती असन, कुठलं परमार्थ क्षेत्र असन, सगळ्यामध्ये आपले तरुण आहेत. म्हणून आष्टी गाव एक पुण्यवान गाव आहे, धन्यवाद देऊया. असे तरुण चांगले जन्माला येण्याकरता आईचं पुण्य लागतं. शुद्ध बीजा पोटे आणि फळे रसाळ गोमटे, नारायण गाय नारायण ध्याय, आणि धन्य त्यांची माय प्रसावली, दोघाची पुण्य लागती. तेव्हा महाराज म्हणतात दशरथ आणि पुण्य केले कोट्यान कोटी, म्हणून या पोटी राम आले, आणि अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी. दोघाची दोघाची पुण्याई तेव्हा शुद्ध बीजा पोटे आणि फळे रसाळ गोमटे. एक मिनिट आवाज कोणाचा? माझ्या ताईचा, माझ्या आईचा. भजन मला पटलं, भारूड सुटलं, नाही भजन पटलं तांबडं फुटलं. काय म्हणतात याला कुणी आणलं गमाय, कोणाला काम नव्हतं गमाय. हा यादव महाराज जाधव महाराज यांना काम नव्हतं म्हणून आणलं माय. सर्व कमिटीला कोटी कोटी धन्यवाद, भजनी मंडळाला धन्यवाद. आवाज कोणाचा? माझ्या ताईचा, माझ्या आईचा. यांचा आवाज कामून चांगला आहे. बिचारा कधी बिडी बडीत नाही, कधी सिगरेट नाही, कधी गांजा नाही, कधी दारू नाही, यांचा आवाज चांगला. आपली पुंडलिका तर भूकंपच. आपली पुंडलिका पुंडलिका.
हिरीत ज्ञान दिय बुडाला पंढरनाथ बाबा की जय. बुंदी बुंदी या उद्या बुंदी, काही खातो काही पितो आणि जीवन बरबाद करून घेतो. आवाज कोणाचा? माझ्या ताईचा, माझ्या आईचा. बारका लेकर सुंदर बसले तर बारका लेकरांना कोणी कलमा करायचं नाही. मी लय रागीट माणूस आहे हा गणेश भाऊ. तो म्हणा काय करशील काय करशील, तुमच्या पुढे हाणावून घेईन. हा, माझी बायको मला काल महाग बोलली, मी तिच्या पुढे हाणावून घेतलं, मला कोण नाही धरलं, मी मनाने बंद केलं. लय लागलं बाबा पौळ भाऊ, लय लागलं लय लागलं लय लागलं लय लागलं. हा, एवढं तोंड झालं, साऱ्या गावात फिरलो. लोक म्हणले काय झालं महाराज, तोंड कशा सुटलं? मी म्हणलं माशी डसली माशी. लोक म्हणले कशाची? म्हणलं मावळाची. लोकांना लय चौकशी, मोळ कुठं होतं? म्हणलं घरात होतं. किती वर्ष झालं? म्हणलं चाळीस वर्ष झालं. कधी नाही डसलं, आज का डसलं? म्हणलं तोंड नाही का बसलं म्हणून डसलं. लय लोकांना चौकशी. आणि बारका लेकरानं कलमा करायचं नाही आणि लहान लेकरांनी मला गुळ कोणी द्यायचा नाही. मी लहान लेकराच्या हातचा गुळ खात नाही, मागं खात होतो पण आता बंद केला. का म्हणून बंद केला? <laughs> अय बाळू महाराज, एक पोरग मला गुळ द्यायचं, ते द्यायचं मी खायचं, ते द्यायचं मी खायचं. मला गुळ खरट लागायचा. <laughs> तुम्हाला कळलं बरं का, माणसं हुशार आष्टीचे, गुळ खरट लागायचा, मग कामून लागायचा. मी म्हणायचं गुळ तर गोड असते, खरट का लागते? लाईट गेली होती, पोरग गुळ द्यायचं मी खायचो. कप्पन लाईट आली, पोराकडे बघितलं, पोराचं बोट नाकामध्ये, नाकामधून गुळामध्ये, गुळामधून माझ्याकडून. मी म्हणलं आपण गुळ नाही खाल्ला, याचा शेंबूड खाल्ला रे बाबा. तो आपण हाताने गुळ घेऊन खातो, पण असं पोराच्या हाताने गुळ खात नाही. असे सुंदर मुलं येतं, हुशार आहेत, चांगले पोर येतं, महिला संख्या जास्त आहे. आणि कृष्ण जन्म या देवाचा जन्मोत्सव आहे, किती आनंदी आनंद आहे. नंतर सगळ्याला आपण गीतं म्हणायचे तर आमचे गणेश बाबा म्हणणारे सुंदर गीतं. हा महाराज म्हणतात गवळण म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला, नाही का, गोपी गलबाला झाला, गोपी गलबाला झाला या गोकुळ नगरीला, कृष्ण जन्म लाग सवे वद्याष्टमीला, नाही का, श्रावणमासी वद्याष्टमीसी कृष्ण जन्मले मध्यरात्री. ती रात्र कोणती? आजची. म्हणजे आता ज्यांचा जन्म व्हायचा जे देवाचा, ती रात्र हीच आहे आजची. सर्वांना कोटी कोटी धन्यवाद. आमचे यादव महाराजांना आठ तासांनी फोन करून मी म्हणलं गणेश भाऊ आहेत का? ते म्हणजे नक्की शंभर टक्के येतं, काही चिंता नाही. महाराज एवढे मोठं व्यक्तिमत्व गणेश महाराजाचं, पण कार्यक्रमाला थांबतात. आणि मला फोन केला आमच्या पौळ साहेबानं. पौळ साहेबाचं काय नाव? आपले चॅनलवाले, तुमचे नाव दिलं की? हा, गोविंद भाऊ. आमचे गोविंद भाऊ, चॅनलचं नाव काय? नाद हरिनामाचा, नाही काय? नाद हरिनामाचा, गजर भक्तीचा सुंदर. यानं या चॅनलनं महाराष्ट्रभरा महाराज महाराज लोकांना उचललं आणि सोनं केलं कलाकाराचं. म्हणून या पौळ भाऊची फार मोठी उपकार इथं परभणीहून आले आपल्या कार्यक्रमाला. ते आष्टीचं ते नाव ऐकून होते, ते म्हणजे मला आष्टीला यायचंय. मी म्हणलं आष्टीला या, पण कष्टी होऊ नका आणि एसटी धरू नका, मोटरसायकलवर या. म्हणजे एसटी नाही, कष्टी बी नाही, म्हणजे एकदम हो चांगली त्यांची दृष्टी आहे आपल्याकडं. म्हणून अगदी सुंदर अगदी पाहतो. आणि आपले महाराष्ट्रभर Godi Kirtanachi महाराष्ट्रभरी गोडी कीर्तनात जाणार आहे. भारूड भजन पकवाज आपले टाळी वाजलेली भजन म्हणले सगळं जाणार आहे महाराष्ट्रभर. म्हणून त्यांना कोटी कोटी धन्यवाद देतो. आणि आपल्यासमोर एक सुंदर अशी गवळण होईल आणि आपल्यासमोर भारूड येईल. कोणी उठून जायचं नाही, उठून कोणी जाईन त्याला चिकन गुन्ह्या होईल. उठून जर कोणी गेलं ना वाटत काय झालं तर आपली जबाबदारी नाही. काय होईन काय होईन काहीच नाही व्हायचं, पण कुणीच नाही जायचं, शांत बसायचं, भरपूर हसायचं. आता कामं कमी तर कपाशी फुटल्यावर किती काम असते तर नाही काय काय गडबड कापसाची. सकाळी काकडा सुरू असतंय वारकऱ्याचा, नाही का बाल नाना? काकडा सुरू. अरे रे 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 अरे रे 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 पूर्वजन्मी पाप केले ओ ते म्या बहु विस्तारिले रे, ईश सुख नाशिवंत सेविता ती मी रखवंदली रे, चौऱ्याऐंशी लक्षी येऊन यो फिरता दुःख भोगिले रे, ज्ञानदृष्टी हरपले दोन्ही नेत्र अंधाळे, धर्म जागो सदैवाचा तो बापर उपकारी रे, आंधळ्या दृष्टी देतोय त्याचे नाम मी उच्चारी रे. अनंत महाराज म्हातारा खोकलं तर आणि म्हातारा खोकलं दुसरं म्हातारा येतं. काकडाच पाठ नाही गणेश भाऊ, काकडाच पाठ नाही, दुसरं म्हातारा आलं. उडा साधू संत साधा पुलीत जायला नरदेह मग कायचा भगवंत. आता कळलं वय, आयुष्यभर कधी मंदिर नाही पाहिलं, कधी जन्मोत्सव नाही केला, आणि आता उठा साधू संत साधा पुली इथं तिसरं मात्र आलं. अभंगची आहे ना, भगुन पाहिलं हास, भगुन्याकडे बघत ये मग जोडीत, ये मग जोडणं मात्र ना भगुन्याकडे पाहून. उडा साधू संत ठ्वा चहाला धन, ठ्वा चहाला धन, लवकर घ्या पिवून, लवकर घ्या पिवून, नाही तर जाईन नेऊन. वा पाण्यामध्ये टाका रे साखरपती, टाका साखरपती, ज्ञानोबाच्या पुढं तुकोबाच्या पुढं लावा उदबत्ती. खिशात ठेवतो, खिशात ठेवतो. काय लोक मध्ये का म्हणून ठेवला, घरी गेल्यावर कोंबड्या खातर म्हणून ठेवला. काय म्हातारं खोकलं तर, आणि म्हातारं खोकलून काकडा म्हणतं, सोन म्हणती मामाजी तुम्ही खोकल नका बाया का म्हणून तुम्ही खोकलं की पोरग दचकत आहे. सोन म्हणती नवाल नाही मावशी, पैसा संपला ना तर बायको म्हणती नवऱ्याला, माय आमच्या पोराच्या बापाचा कुंमट वास सुटला काय, कुंमट वास सुटला. कोण म्हणती? नाना. बायको म्हणती. महाराज म्हणतात बाईल म्हणे खर मरता तरी बरे नाशी येले घरे थुंकोनिया. या जगात कोण कोणाचं. जोवरी चळ नगा तोवरी म्हणती माझा, मानिती लहान थोर दे सुखाची या काजा. इंद्री हे मावळली आला बागुलाजा. आणि कैशी प्री झाले कसं झालं म्हणून करावी तातडी परमार्थाची. या जगात कुणी कोणाच नाही बाबा. धनवंता लागी आणि सर्व मान्यता हे जगी. जोवरी चाले धंदा तोवरी बहीण म्हणे दादा. या जगात कोण कोणाचं, कोण नाही कोणाचं. म्हणून साऱ्यात मोठं धनासन परमार्थ हे महाधन. जोडी देवाचे चरण व्हावया जतन हे उपाय लाभाचे. म्हणून धन मोठं आहे, या धनाला कधी विसरू नका. म्हणून कामाचे दिवस काकडा सुरू. पाचला महिला मंडळ उठतंय कार्तिक महिन्यात, आणि पाचला उठलं की सहाला साडेसहाला डोकं डोक्यावर टोपलं, काकाला लेकरू महागा शेळी शेळी मे मोरकानी म्हणते तुला मे मोरकानी म्हणते मे अगं मोरकानी मे शेळी महागावरती काका लेकरू मामी येऊ मामी येऊ मामी ये मला वडापाव, मामी येऊ मला मिसळ पाव. पोराची तडपच. आणि संग एक कुत्र, म्हातारं कुत्र टांगड्यात घोटाळत, पुढून दोन चार कुत्री जे हरी या मोरी. या कुत्र्याने ते कुत्रे पाहिली, तुला सुरुवात केली. कुत्रे तीन नमुन्याचे बरं का भाऊ, कुत्रे किती नमुन्याचे? तीन नमुन्याचे. एक कुत्रा असं असतं, पुढून कुत्रं दिसलं की भागण्यावाली शाबास. नमुना नमुना. पुढून कुत्रं दिसलं की भागण्यावाली शाबास. पुढून कुत्रं दिसलं पुढं वाटा आहे बाबा, लागण वाटा नसली पंचायत. झालं एक नमुना. दुसरा एक नमुना, दुसरा एक नमुना. पुढून कुत्रा आलं नाही पळणं झालं की जागेवर झाला की एक दोन नमुने. हात राहिला एक नमुना. गावात कुठं कुत्रं इवळलं, सासू लागला की ढोपर भिताडीकड मुंडकर रस्त्याकडे सुरू. वा बासटे बंधू.
हडे हड हड हडे हडे.
गप गप आहे गप आहे. अरे काय खरंच कुत्र आहे काय बाबा? तरी मावशी काय दमन चालते की येवती काय थोरपती येवती मा शकुंतला कशाला कापसाला कापूस याचायला. संसारचा धंदा जन्मावर गेला पण मुखी नाही आला रामनाम. म्हणून करावी तातडी परमार्थाची, संत समागमी धरावी आवडीन करावी तातडी परमार्थाची. एक आपल्या समोर सुंदर असं भारुड येणार आहे, एकदम सुंदर आता अप्रतिम. बारा वाजता चिंता नाही करायची, आता भारुड येणार आहे आपल्या समोर. तत्पूर्वी एक गवळण होणार आहे, बक्षीस झालंय. वा अनिल देव यांच्याकडून या कार्यक्रमाला वीस रुपये आले, पुन्हा धन्यवाद. परमेश्वर त्यांचं कल्याण करीन. ज्यांना कोणाला बक्षीस द्यायचं त्यांनी आमचे भैया साहेबाकडे यादी चालू आहे. भैया.